हुतात्मा बाबू गेनू सागर डिंभे धरणातून घोडनदी पात्रात सोडलेल्या पाण्यामुळे लाखणगाव येथील बेल्हा जेजुरी रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेल्याने बेल्हा जेजुरी महामार्गावरील वाहतूक बंद पडली. घोडनदी भरून वाहू लागल्याने लाखणगाव येथील घोडनदीवरील पूल पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे वाहतूक बंद पडली आहे. प्रवाशांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे, अशी माहिती आंबेगाव तालुका शेतमाल प्रक्रिया संस्थेचे अध्यक्ष सतीश रोडे पाटील आणि शेतकरी नवाब मुजावर यांनी दिली. अनेक प्रवासी वाहने नदीच्या काठावर आल्यानंतर मार्ग बंद असल्याने पुन्हा माघारी फिरून जावे लागत आहे. त्यामुळे वाहतूक खोळंबली. जुना पूल कमी उंचीचा असल्याने या ठिकाणी नवीन पूल मंजूर होऊन या पुलाचे काम मागील काही वर्षापासून सुरू झाले, परंतु अनेक दिवस या पुलाचे काम सध्या बंद अवस्थेत आहे. अर्धवट अवस्थेत असणारा हा पूल वाहतुकीस कधी पूर्ण होणार हा प्रश्न देखील येथील ग्रामस्थ व प्रवासी विचारतात. नवीन पुलाची उंची जास्त असल्याने व पूलही रुंद असल्याने या ठिकाणी नवीन पुलाचे काम पूर्ण झाल्यानंतर वाहतुकीस अडथळा येणार नाही. परंतु नवीन पुलाचे काम रेंगाळल्याने प्रवाशांना जुन्या पुलाचा वापर करावा लागतो. हा पूल पावसाळ्यात नेहमीच अनेक वेळा पाणी जास्त सोडल्यामुळे पाण्याखाली जातो. या संदर्भात प्रशासनाने तातडीने उपाययोजना करून नवीन पूल पूर्ण करण्यासाठी कार्यवाही करावी, अशी मागणी लाखनगावचे ग्रामस्थ आणि खरेदी विक्री संघाचे संचालक मनोज रोडे पाटील यांनी केली.